नमस्कार मित्रांनो, साई श्रद्धा मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जेव्हा या सात्विक फॅशन म्हणजे जे काही महत्त्वाचं प्रेझेंटेशन हा अर्णव शिर्के देणार असतो आणि सर्वजण छान तयार होऊन तिथे आलेले असतात. आपली ईश्वरीसुद्धा छान तयार होऊन तिथे आलेली असते. आता इकडे जे काही फॉरेनर पाहुणे असतात ते सुद्धा तिथे आलेले असतात. तेव्हा आता ईश्वरी ह्या अर्णवला बोलते की सर, तुम्हाला प्रेझेंटेशन द्यायचं होतं, मग दिलं का तुम्ही प्रेझेंटेशन? द्या ना आता, तुमचा पाठ आहे ना प्रेझेंटेशन. असं पण इकडे ईश्वरी जेव्हा या अर्णवसमोर येऊन बोलते तेव्हा ईश्वरी इकडे हा अर्णव बघतच राहतो. आता अर्णव लगेच आता उठून उभा राहतो. ईश्वरी अर्णवच्या जवळ उभी राहते आणि अर्णव आता सर्वांसमोर बोलतो की हे बघा, मी तुमचं अगोदर सर्वांचं इथे welcome करतो. आणि त्यानंतर अगदी छान शब्दामध्ये हा आपला अर्णव ते प्रेझेंटेशन देत असतो. ईश्वरीसुद्धा सुंदर साडी घालून, नाकामध्ये नथ घालून, मेकअप करून ईश्वरी अर्णवच्या जवळ उभी राहिलेली असते आणि हे सर्व बघून लावण्याचा खूप जळफळाट होत असतो. नंतर आता जे काही हे फॉरेनर तिथे लेडीज आलेले असतात ह्या ह्या अर्णवचं खूप छान जे काही प्रेझेंटेशन असतं ते ऐकतात आणि खूपच खुश होतात. आणि आता ह्या जे काही फॉरेनिंग आलेले असतात त्या फॉरेनर आता ह्या आपल्या अर्णवला बोलतात की खरोखर तुम्ही इतकं काही छान हे प्रेझेंटेशन दिलेलं आहे, त्यामुळे तुमचं हे जे काही डील आहे ते फायनल झालेलं आहे, असं ह्या आपल्या छान फॉरेनर ह्या आपल्या अर्णवला बोलत असतात. आणि अर्णव मात्र खूपच खुश झालेला असतो. हे सर्व ऐकताच आता ही ईश्वरी जी असते, ईश्वरी अर्णवला बोलते की बघितलं का सर, आम्हाला जसं सजवून इथे मिरवता येतं तसं संकटांना हरवता सुद्धा येतं. बघा सर, आता तुमच्यासमोर एकदम सुंदर असं उदाहरण मी दिलेलं आहे, असं ईश्वरी जेव्हा ह्या अर्णवला बोलते त्यावर आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की प्रेझेंटेशन जे आहे हे छान झालेलं आहे, हे त्या पाहुण्यांना वाटलेलं आहे, त्या फॉरेनरला वाटलेलं आहे, परंतु माझ्या मनाला ते वाटलेलं नाही आहे, असं हा अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा मात्र ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि ईश्वरीकडेच हा अर्णव बघत राहतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत राहते. आता ईश्वरी ही विचार करू लागते की म्हणजे मी एवढं छान इथे जे काही काम केलेलं आहे तरीसुद्धा ह्या अर्णव शिर्केला काही वाटलेलं नाही, हा माणूस असा आहे तरी कसा, असा प्रश्न ईश्वरीसमोर पडलेला असतो. तर मित्रांनो बघा आता पुढे नेमकं काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.